नमस्कार मित्रांनो, शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सर स्वागत आहे. अ, गजानन मगर आज आपल्याला अ, पपायाविषयी अ, संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे. ही पपई आपण कोणत्या महिन्यात लागवड केली?
ही पपई ऑगस्ट महिन्यात लावली.
ऑगस्ट महिन्यात. किती महिन्यात पीक आहे पपईचं?
पपई तर हा बारा महिन्याचा पीक आहे.
हां,
आपल्याला लावून आता जवळपास अ, पाच महिने झाली.
पाच महिने झाले का? अ, य-
हम्म, पहिलं आंतरपीक घेतलं होतं आपण अद्रकीचं याच्यामध्ये.
अ, याच्यात पहिले अद्रक होती का? अद्रक किती होती याच्यात?
हम्म, अद्रक अद्रक आता हे वीस गुंठ्याचं क्षेत्र आहे आपलं.
हां
अ, अद्रक पहिली निघली आपली साठ क्विंटल याच्यात.
हां आणि नंतर
आणि हे आंतरपीक म्हणून घेतलं होतं आपण.
हां, आणि मग पपईची लागवड कशी कशी केली मग याच्यानंतर?
पपईची लागवड अ, तिथे कलमा आणल्या पंधरा रुपयाला एक भेटली कलम.
अ, किती काल मानल्या पुऱ्या?
आता ह्या तीनशे कलमा आहे वीस गुंठ्यात.
अ, वीस गुंठ्यात किती?
अ, तीनशे कलमा आहेत तर आठ बाय आठवर लागवड आहे आपली.
आठ बाय आठ बाय आठवर लागवड आहे.
हां,
मग याच्या याला ल- लावल्या याला ल- लावायची पद्धत कशी कशी राहते?
याला म्हणजे या असं आठ बाय आठ.
आठ बाय आठवर लावायचं, एक कलम पंधरा रुपयाला.
हम्म, हो,
अ, किती अ, किती वीस गुंठ्यातच घ्यावी?
वीस गुंठे.
अ, किती उत्पन्न सांगितले समजा
आता त्यांचं म्हणणं होतं नर्सरीवाल्याचं बा एका झाडाला दोन क्विंटलच्या वरच माल निघाल, पण आपण एक क्विंटल धरला समजा.
एका झाडाला?
हां,
तर मग काय किलो राहत समजा ही पपई?
पपई आता मार्केटनुसार आहे ना, मार्केटमध्ये काय हजार रुपये क्विंटल आहे का दोन हजार आहे मार्केट आता जसं असेल तर, पण हजार रुपये क्विंटलला गेली समजा आपला तीनशे क्विंटल माल निघतोच तीन लाखाचा.
हां हां, तर तीन लाखाचा माल. मग याच्या समजा जे ज्या रोज तुम्ही पपईची लागवड केली तर मग याला अ, लावल्याच नंतर किती दिवसांना कोणते कोणते खत सोडले?
नाही, याला लागवडीच्या नंतर आम्ही अद्रकीबरोबर जे समजा बुरशीनाशक हे आपले खतं वॉटर सोल्युबल हे जे गेले ते, आणि आता फक्त त्याच्याकरता स्पेशल आम्ही बुरशीनाशक मल्टीप्लायर फवारलेलं आहे, मल्टीप्लायर सोडलेलं आहे आणि आपले दहा सव्वीस सव्वीसची एक बॅग टाकलेली आहे.
हां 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 पपईला का डायरेक्ट आज कोणतं कोणतं खत सोडलं तुम्ही याला थोडा डायरेक्ट?
हां, पपईला खोडाला म्हणजे मग डायरेक्ट शेणखत टाकलेलं आहे आम्ही परत. पहिलं पहिलं तर शे शेणखत तीन ट्रॉले टाकले त्याच्यात, परत आम्ही खोडा परत म्हणजे असं अं, शेणखत टाकलेलं आहे.
शेणखत. हां हां. अजून पपईची कशी कशी मेहनत घ्यावी लागते समजा आपल्याला जर पपई जर काही की शेतकऱ्याला जर समजा पपईचं उत्पन्न काढणार असेल तर तुम्ही काय सांगशाल बा?
त्याला म्हणजे मेहनतीचं एवढं काही जास्त हे नाही आहे.
हां
असं आंतरपीक म्हणून बी लावलं तरी ते मेहनत अद्रकीबरोबर होऊनच गेली तिची.
हां हा
आणि आता इथून पुढं समजा जे नियोजन आहे उन्हाळ्यापर्यंत राहणार आहे, आता समजा जूनपर्यंत राहणार आहे पपई, तर हे आम्ही आता त्याचं अं, अलगच ठिबक करून टाकलं.
हां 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 हा जूनपर्यंत. आणि तुम्ही जर समजा हे तोडली नाही तर मग हे कंपल्सरी राहू शकता किती दिवस का तसं नाही?
कंपल्सरी म्हणजे दोन वर्ष राहू शकते पपई, त्याचं काही नाही.
बस.
आणि आला त्याच्यावर तर समजा काही नैसर्गिक आपत्ती असं अटॅक तरी आला समजा तर या वर्षी तर काही जाणवत नाही, तर मग त्याच्यावर फवारण्या येते, बुरशीनाशक चालू ठेवावं लागतं.
हां हां हां. आणि उन्हाळ्यात समजा आता याचं मॅनेजमेंट काय समजा पाणी दांडाने सोडणे का ड्रिपने सोडणे तुम्हाला?
नाही, दोन्ही पण म्हणजे हम्म, दांडाना पण आणि ड्रीपना पण.
दोन्ही दांडान ड्रिपने बी.
ड्रीप कशासाठी आहे की काही वॉटर सोल्युबल आपल्याला खतं सोडायची, बुरशीनाशक सोडायची, त्याच्याकरता डायरेक्ट म्हणजे नेमकं खडा म्हणजे आपलं खो खोडाजवळच पडतं ते.
हां हां हां. मग आता ही पपई याला याच्या याला पपई कि हे झाड किती फुटाचं आहे समजा आता?
हे पाच फुटाचं झाड आहे आता.
पाच फुटाचं. मग याला पपई क- लावल्यापासून किती दिवसानंतर याला पपई चालू आहे समजा आपल्याला तोडा इकाला?
याला दोन महिन्यापासून पपई लागवड चालू होती, म्हणजे लागणं चालू होती.
म्हणजे लावल्यानंतर दोन महिन्यानंतरच का लगेच?
बार हा दोन बार बार चालू होतो दोन महिन्यानंतर.
हा
आणि जसं जसं वर जाईल झाड आता हे पाना परत चालू राहत आहे बाहेर.
हां,
म्हणजे
मग याची काही छा छाटणी करावं लागते काही वर गेल्यानंतर हे काय ती हे तुटून जातं का ऑटोमॅटिक?
नाही, छाटणी वगैरे काहीच करणं लागत नाही. हे जे पानं आता हे असे खराब झाले, फक्त याला तोडून टाकावं.
हा, तोडून. आणि मग याची पपईची किती तोडी निघते समजा आता जादा?
पपई जे आपण ठेवली तर निघतं दोन वर्ष तीन वर्ष, पण मग माल कमी पडत चालतो.
नाही, आता सध्याच तुम्हाला आता या स- चार पाच महिन्यामध्ये किती तोडी निघणार आहे?
नाही, आता म्हणजे आपल्याला लावून पाच महिने झाले, अजून पाच महिन्यांना आपले हार्वेस्टिंग होईल मला.
हा, पुरे पुरे पपई एकदाच तोडायला येणार, एक मागं पुढे येते?
हां, नाही, मागं पुढं येते, एकदम नाही येत.
पुरे एकदाच नेऊ शकत.
नाही
मग तुम्ही पपई लावली तेव्हा काही झाडं उभारले का?
नाही, झाडं नाही उभारले, फक्त एक दोन ठिकाणी झालं तसं. ते कलमामध्येच खराबी होती ती, आम्ही ती उपटून बाहेर फेकून दिलेली.
हां हां, मग ते लहान मोठं होतं समजा त्यांना.
हा, लहान मोठं होतं आणि झाड लहान मोठंच राहते कलमा, आणि जे मोठं झाड आहे त्याला अगोदरच माल लागत चालतो ना.
हां, मग याच्यात हे काय घेतलं तुम्ही मग डबल
आता हे परत आम्ही अद्रक काढल्यावर फुलकोबी फुल हां ही फुलकोबी परत आम्ही आंतरपीक म्हणून घेतली.
ही का कशी काय घेतली तुम्ही फुलगोबी आता?
ही फुलकोबी आता एक एक फुटावर आहे, नाही दोन दोन फुटावर, काही एक एक फुटावर. ही पत्ताकोबी जी ती एक फुटावर लावलेली आणि ही फुलकोबी जी ही दोन फुटावर लावली आम्ही.
एक दोन हा, आणि ही हा, मग याला पड सावली काही वरायला नाही याला.
नाही नाही, पड सावलीला काही होत नाही गोबीला.
आता ही गोबी किती दिवसात येईल?
गोबी आता हे दोन महिन्यात निघून जाते, लावून आता पंधरा दिवस झाले.
लावून किती दिवस झाले मग याला आता? पंधरा दिवस. मग शिलगली की सगळी?
हां, सगळे शिला.
मग याला कस याला काय बाजार भाव भेटतो?
याला बाजार भाव आता मार्केट जसं असतं समजा तर आता आता तर सध्या भाव कमीच आहे, पण बघू आता माल निघल्यावर समजा काय काय
तसं. हा, मग उन्हाने याला येऊ इजळणार नाही का?
नाही. उन्हानं उलट हे चांगलं आहे, उलट सावली चांगली पपई.
पड सावली काही होणार नाही का? पड सावली काही होणार नाही याला?
हां, नाही काही होत नाही, उलट फुलं चांगले राहते.
काहीच नाही. याला लावल्याच नंतर काही खतगीत सोडतो मग या गड्डा गोबीला?
नाही, याला नाही सोडलं अजून, मल्टीप्लायर सोडलं फक्त, म्हणजे रूट टाईप राहते.
हा, बाकी बस याचं एवढंच आहे का?
हां,
तर याला काही औषध फवारायचं काम पडतं नंतर समजा पपईला
नाही, आम्ही फवारणी करतो ना आठ दहा दिवसाला बुरशीनाशकच फक्त फवारणी करतो आम्ही, बाकी काही नाही वरून.
वरून का डायरेक्ट? मग याला काही होतं की आपले कसं आहे, दुसरं मला समजा आई ते ती तसं याला काही रोग?
नाही, आळाई वगैरे येत नाही याला, फक्त याला पिवळेपणा येतो, तर मग ते वॉटर सोलबर खत आहे.
हा, पिवळेपणा कशामुळे येतो वरतं?
हे नैसर्गिक आता हे मग आभाळ आलं तर समजा याच्यामुळं हे.
हा, धुई. मग आपल्याकडे द- धुई जी आली समजा ना, तर याची काही अं, गळ होती का?
हा, धुई आता मागं धुई
फुलगळ काही होती का?
हम फुलगळ होती नाही, जे असे फुलं गळून जाते, मग हे धुईचं मध्ये गळून गेले ना आता.
ही धुईमध्ये गळाली का?
हां, त्या दिवशी एक दिवस आली धुई तर लगेच गळून गेली ती.
हा, किती गळाली फुलं याच्यामध्ये?
भरपूर गळाले आता, दहा दहा पाच पाच फुलं गळाले जे या झाडाचे ते धुईमुळं.
आणि मग त्याच्याहून पुन्हा डबल याला कधी राहील मग आता औषध?
आता परत वर मारलं कांडी परत लागत राहतो ना रे.
म्हणजे पुन्हा डबल लागत राहील समजा याला, हे शेंडा चालूच राहत समजा याचं.
हां, हे काय पाना परत चालूच राहते. हां, इथला माल गेला बी तरी हे चालूच आहे आता, आणि परत इथं बी येतं, पण ते फळ लहान पडतं.
हा, लहान पडतं म्हणून मग याची अं, ला कमी जादा हे समजा थोडं होतं समजा.
हम्म. हम्म. हां, कमी जास्त म्हणजे आता हे हा माल मोठा नाही समजा, हा लवकर येणार आहे, हा कमी, हा
हम्म. हा, मग याचा पहिला थोडा किती क्विंटलचा निघणार तरी तुमचा सरासरी एक अंदाज? तरी बी आता एक कमी जादा होऊन
मा माझा अंदाज आहे तरी दहा एक क्विंटल तर निघाल पहिला तोडा समजा.
पहिला तोडा, आणि मग दुसरा तोडा पुरा एक सावटिंग नंतर दुसरा तोडा ला का तवा बी माल जास्त निघेल आणि त्याच्यानंतर पुन्हा डबल निघेल का?
हा, पहिला तोडा. आणि दुसऱ्या तोड्याला थोडं जास्त निघाल मग. हम्म. म्हणजे टप्पे टप्पे शेत जास्त निघत चालतं नाही.
पपई झाड किती लोक वाढेल समजा आता?
हे का दहा फुटापर्यंत वाढल आता, दहा फूट जातं ती.
हा, अजून वाढेल का मग याच्यानंतर पुन्हा डबल आता?
हा, अजून याची डबल न वाढल ना. हा, ही पाच फुटाची झाली, अजून पाच फूट वाढू शकतं ती जेव.
मग पुन्हा हा, पुन्हा डबल याला औषध बिवषध फवारणी करणे काही?
हा, मग माल चांगला दिसायला लागला तर चालूच ठेवायचं ना, औषधी औषधी खतं पाणी सगळं नियोजन.
मग तुम्हाला जून मध्ये तोडणं नाही का, चालूच ठेवणे का?
जूनमध्ये आता म्हणजे तोडायला येईलच ना जूनमध्ये.
हो का?
हां.
बाकी.